नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मग शेतकरी मित्रांनो, नाही का लागला जून महिना, आजची बारा तारीख आहे, बारा जून आहे नाही का. प्रत्येक शेतकरी आपला मित्र पाण्याची वाट पाहत आहे आणि वातावरणही ढगाळ वातावरण आहे आणि गरमावट होऊन राहिली. आता हे असं नाही, हवा नाही आहे, काही नाही आहे, असं वाटते काय चार पाच वाजता वातावरणात चेंज होईल आणि बदल होईल असं वातावरण आहे. या वातावरणात काय होते शेतकरी मित्रांनो, पाणी लांबते, येत नाही आणि उगाड येते एखादा मान ऊन तपायला लागते. हे वातावरण काही कामाचं नाही आहे शेतकरी मित्रांनो, गरमी होऊन राहिली, काही हवा चालू पाहिजे शेतकरी मित्रांनो. अशा वातावरणात म्हणजे हवा चालू असली, हवाच हवा असली का पाणी येण्याची जास्त चान्सेस राहते. पण हे पूर्ण स्तब्ध झालेलं वातावरण आहे, गरमावट होऊन राहिली, हे बिमाऱ्याच बिमाऱ्या फैलवते. तर आजचा आपला विषय आहे शेतकरी मित्रांनो का बा यावर्षी तर पाणी कमी आहे म्हणते, कोणी जास्त आहे म्हणते. मला नाही वाटत का बा पाणी वेळेवेळेवर आपल्या पिकाला भेटणार म्हणून. आणि समोर जास्त पाणी राहील, जेव्हा सोयाबीन सोंगू ना आपण तेव्हा जास्तच राहील. तर असंच वातावरण लक्षात ठेवून, अशी परिस्थिती लक्षात ठेवून, आपला अनुभव लक्षात ठेवून तर एक व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे उन्नती आणि एक मालविका. हे दोन्ही व्हेरायटी नाही का पांढऱ्या फुलाच्या आहे. तर मालविका आणि उन्नती व्हेरायटी पेरा शेतकरी मित्रांनो, कारण की मागच्या वर्षीचा मी माझा अनुभव सांगतो. जे उन्नती व्हेरायटी लावलेली होती मी, बेस्ट व्हेरायटी आहे, टोपोरो दाना आहे आणि ज्याची जे प्रतिकारशक्ती आहे शेतकरी मित्रांनो खूप दांडगी आहे, जबरदस्त प्रतिकारशक्ती आहे त्याची. म्हणजे जास्त पाणी आला तरी ते जिवंत राहते आणि कमी पाणी आला तर कमी पाण्यातही ते भरते शेतकरी मित्रांनो. अशी ते व्हेरायटी आहे, पांढऱ्या फुलाची आहे, जाडा दाना आहे आणि तेलाचे प्रमाणही जास्त आहे शेतकरी मित्रांनो. आणि मला एका शेतकऱ्यांनी कमेंट केली की येलो मोजाक कशामुळे येतो. बघा, येलो मोजाक ह्या व्हाईट फ्लाय म्हणजे पांढऱ्या माशीमुळे येलो मोजाक येतो. हे पांढरी माशी काय करते, जिथली काही हिरवी वनस्पती आहे त्या हिरव्या वनस्पतीमधला म्हणजे पानातला जे हिरवे पानं आहे आपल्या सोयाबीनच्या झाडाला म्हणा, कपाशीच्या झाडाला म्हणा, हे रोज शोषून घेते शेतकरी मित्रांनो, त्याच्यातलं हरितद्रव्य खिचून घेते. मग हरितद्रव्य खिचून घेतल्यानंतर त्याच्यात काहीच नाही राहत, म्हणून ते प्रकाशाच्या क्रियानं ते पिवळं पडत राहते वातावरण, म्हणजे ते पिवळं पिवळं येत राहते. यानं येलो मोजाक येतो शेतकरी मित्रांनो. आणि याचा उपाय काय आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या मार्केटमध्ये कृषी केंद्रामध्ये याच्यावर बरेचसे औषधी आहेत, तुम्ही फवारणी करून ताबडतोब येलो मोझॅक कंट्रोल करू शकता शेतकरी मित्रांनो. पण जास्तच आक्रमक झाला असेल पण कंट्रोल नाही येत, म्हणजे याच्यासाठी काय करावं लागते शेतकरी मित्रांनो, जसं आता आठ दहा दिवस झाले पाणीच पाणी आहे, म्हणजे झडच लागली, अचानक मग उघाड आली, मग वापसा यायला लागला, सूर्यप्रकाश चांगला आहे, म्हणजे मोकळं वातावरण आहे आणि वावरात डोबरे गिबरे सांडले आहे, म्हणजे चकास सूर्यप्रकाश आहे. याच्यात काय होते शेतकरी मित्रांनो, थोडीशी गरमाट होऊन राहिली, याच्यात काय ते व्हाईट फ्लाय जास्त जोर करत असते, ऊन तपून राहिली म्हणजे पांढरी माशी जास्त जोर करते गरमाहटमध्ये. जसं वापसाचा महिना राहते का नाही, जसं पहाटीवर कशा पांढऱ्या पांढऱ्या व्हाईट फ्लाय दिसत असते, अशा वातावरणामध्ये सोयाबीनमध्ये आपलं लक्ष असणे फार गरजेचे आहे. शेतामध्ये जायचं दररोज आणि लक्ष ठेवायचं, कुठे ना कुठे व्हाईट फ्लायचा परिणाम दिसत आहे काय, म्हणजे रोज सेशन आहे काय, किडी आहे काय, हे दररोज चेक करावं लागते त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये. खास करून पन्नास साठ दिवसाचं पीक असते त्याच व्यक्ती येत असते शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेंग भरण्याच्या टाईमले, चलपीच्या टाईमले नाही का, आणि फुलाच्या अवस्थेतही व्हाईट फ्लाय हा केव्हाही येऊ शकतो. आणि नंतर शेंग भरणीच्या टाईमले तर जास्तच चान्सेस राहते पिवळ्या पडण्याची, कारण की तेव्हा अशी कंडिशन राहते शेतकऱ्यांची का ह्या व्हाईट फ्लाय होय का सोंगाली येऊन राहिला का जास्त पाण्याने पिवळा पडला का कमी पाण्याने पडला पिवळा, हे आपल्याला दिसूनच येते. म्हणजे कसं व्हाईट फ्लायनं जर पिवळा पडला असेल, पिवळा मोजाक जर असेल तर शेंग भरत नाही शेतकरी मित्रांनो, अशी गडून पडते, चपटी राहते. जास्त पाण्याने पिवळा पडला शेंग हिरवी राहते शेतकरी मित्रांनो, पण शेंग थोडीशी भरत राहते. आणि कमी पाण्याने पिवळा पडला तर शेंगा तशाच राहते शेतकरी मित्रांनो, आणि फुल जास्त गड होते. अशी कंडिशन राहते शेतकरी मित्रांनो सोयाबीनची. हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. पण जेव्हा व्हाईट फ्लायनं जेव्हा पिवळा मोजाक येतो ना तेव्हा शेंग म्हणजे भरतच नाही, कारण की प्रकाश संश्लेषण करायला त्याच्यातलं हरितद्रव्यच नाही राहत, खाद्य बनवायला जागाच नाही राहत. म्हणून सांगतो तुम्ही ह्या कंडिशनमध्ये जेव्हा वावरात गरमाट राहते, प्रकाश म्हणजे प्रकाश राहते चांगला आणि पाणी नाही राहत, या म्हणजे पाणी आलेलं नाही राहत, तेव्हा काय करा तुम्ही बारीक लक्ष ठेवा शेतामध्ये, बारीक निरीक्षण करा. जेव्हा तुम्ही बारीक निरीक्षण केलं तुम्हाला तुमच्या लक्षातच येते का बा ह्या तर व्हाईट फ्लाय होय, म्हणजे व्हाईट पांढरी माशी आहे, या पिवळा मोजाक येईलच आठ दहा दिवसात, म्हणजे सपाटाने येतो. तेव्हाच तुम्ही औषधांनाचं तुमच्या शिफारशीनुसार तुम्हाला कोणतं औषध मारायचं आहे ते तुम्ही तुमच्या नियोजनानुसार तुम्ही फवारणी करून घ्या. पाच सहा डबे एकरी फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, आणि ताबडतोब करायची, लगेच कंट्रोलमध्ये होतो शेतकरी मित्रांनो येलो मोजाक. तुम्ही जर म्हटलं का नंतर दोन तीन दिवसानं करतो आणि तुम्हाला लगेचच दोन तीन दिवसातच तुम्हाला चांगला फरक दिसतो. एकदा पूर्ण शेत पिवळं झालं का हाती लागत नाही.
कारण की पान काही ना काहीतरी, समजा आता एका पानावर जर तुम्हाला पिवळं पान दिसलं, ते अर्ध पान पिवळं आहे, लगेचच फवारणी करायची. कारण की एकदा पान पिवळं पडलं, हरितद्रव्य खिचून घेतलं ना, ते पुन्हा वनस्पतीला त्या झाडात तयार करायला खूप वेळ लागते, खूप वेळ लागते. आला टाईम तर ते झाड जिवंतही नाही राहत, सपाटाने येत असतो. हे एक बिमारीच आहे, एक ते एक हातीच नाही लागत. म्हणजे पांढरी माशी जास्त जोर करते आणि पूर्ण संख्येनं जास्त राहते ना, त्याच कारणानं पिवळा मोजाक येतो शेतकरी मित्रांनो. आणि याचं नियोजन करण्याचं हेच एक कारण आहे, कारण की दररोज शेतामध्ये येणे, लक्ष ठेवणे, बारीक निरीक्षण करणे, पाठीमागून वरून व्हाईट फ्लाय असे झाडं हलवायचे, असं बारीक माशी आहे आणि दिसतेच ते. दुपारी आपल्याला तुम्ही तुम्हाला अनुभव असेलच शेतकरी मित्रांनो, किंवा आपण दुपारी पराठीमध्ये फिरतच असतो, गरमी होते, जेव्हा फुलावर पराठी राहते, बोंडावर राहते, फूल राहते, बोंड राहते, पाती राहते, तेव्हा भर उन्हीत म्हणजे वापसाच्या महिन्यात जेव्हा तुम्ही फवारणी करता तेव्हा पांढरी माशी दिसत असते उडत, तर तेव्हा त्याच काळात त्याच पिरियडमध्ये आपल्या सोयाबीनमध्ये राहत असते. कारण की कसं असते, समजा आता तुमचं शेत एखाद्या पराठीवर पराठीशी जी आहे आणि तुमचं सोयाबीन आहे, आणि त्या पराठीवर जर पांढरी माशी आली असेल तेच पांढरी माशी इथे येते, आणि त्या व्यक्तीनं जर त्या फवारा मारला असेल पराठीवर, ते त्या पराठीवरची पांढरी माशी आपल्या सोयाबीनमध्ये येते. असंही होते शेतकरी मित्रांनो. म्हणून आपण आजूबाजूचं ही शेत तपासलं पाहिजे का बा ह्या याच्यावर जर आला आहे पिवळं म्हणजे हे सोयाबीन पिवळं पडत आहे, आपलं सोयाबीन सध्या हिरवं आहे, आपल्या याच्यावर येण लक्ष ठेवावंच लागते. जर दिसलं असं तर पहिलेच एक फवारा आपण मारून घ्यायचा. कारण की काय होते बघा, तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, माझा अनुभव सांगतो बघा. उन्हाळ्याभर शेतकरी मित्र पीक घेतात उन्हाळ्यात, आणि जे साईडचं जे कोरिडोर आहे ते उन्हाळ्यात खाली राहते, म्हणजे तिथंच कोणतंच मॉइश्चर तयार नाही होत, म्हणजे तिथंच किट कीटकं तयार नाही होत, नाही का, कोणतेच अंडी अंडी तयार नाही होत, कोणतीच बुरशी तयार नाही होत, कारण की उन्हीनं ते जमीन तपलेली राहते. कारण की तिथं काय राहते म्हणजे ओलावाच नाही राहत ना शेतकरी मित्रांनो, तिथं काय राहते, तिथे कोणते की कीटक जंतू जिवंत राहणार आहे. जिवंत कुठं राहणार आहे, इथं जिथं कुठं जिथं उन्हाळ्यावर पीक घेतलं राहते, पाणी राहते, तिथं खत राहते, सर्व गोष्टी अळीलाही भेटते, कीटकला कीटकालाही भेटते आणि बुरशीलाही भेटते, सर्वांनाच भेटते. तिथं म्हणजे खायला राहते त्या वनस्पती, म्हणून तिथं जिवंत राहतात त्या, म्हणून तिथं खरीप हंगामामध्ये लवकर आक्रमक होते आणि ह्याचाच परिणाम साईडला शेतामध्ये होतो. पुन्हा मग बरसात लागते तर तिथं येते ना, मग पुन्हा ते असंच चालत राहते शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला अनुभव असेल का बा ज्याची व्हेरिकेशनची शेती आहे ना, ज्याच्याजवळ व्हेरिकेशन आहे, उन्हाळ्यात हिवाळ्यात पिकं घेतात, त्यांच्या शेतामध्ये जाऊन पहा, लवकर आक्रमण करते. आणि ज्यांची कोरडवाहू आहे त्यांचं उशिरा येते शेतकरी मित्रांनो. नाल्याच्या भागी असेल, नाल्याच्या शेत काही म्हणजे ह्या फरक पडते शेतकरी मित्रांनो.
म्हणून म्हणतो तुम्ही यावर्षी कमी पाणी आहे म्हणते आणि पिवळा मोजाक म्हणजे येलो मोजाक येत नाही म्हणते याच्यावर, कायच्यावर आपला उन्नतीवर आणि मालविकावर येत नाही. पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो आणि चांगली व्हेरायटी आहे आणि पूर्ण एकशे दहा दिवसाची व्हेरायटी आहे, एकशे दहा दिवसाचा कालावधी आहे आणि बेस्ट व्हेरायटी आहे. फक्त काय आहे, पेरणी साधली पाहिजे आपली. पेरणी म्हणजे झाडाची संख्या जास्त राहिली पाहिजे. एक नंबर व्हेरायटी आहे. तर यावर्षी झाडाची संख्या जास्त ठेवा शेतकरी मित्रांनो. बेडवर नका पेरू. बेडवर जर पेरलं का पाणी येईल नाही येईल याची काही शाश्वती नाही आहे. बेडवर नका पेरू सोयाबीन, जमिनीवरच पेरा, बेड फाडून पेरू नका. ज्यांच्याजवळ पाण्याची सोय आहे त्यांनी पण पेरू नका, कारण की कसं आहे, आपण पाणी किती काही दिलं तरी वातावरण नाही राहत शेतकरी मित्रांनो. एक सांगतो, आपल्याला बरसातीत म्हणजे खरीप हंगामात पाणी द्यायचंच काम नाही पडलं पाहिजे कोणत्याच शेतकऱ्यांना. जर पाणी द्यायचं काम पडलं तर असं लक्षात येते का पाणी कमी आहे, म्हणजे पाणीच नाही आहे. वरचा वरचा पाणी येणे म्हणजे वातावरण तयार होणे, आपल्या पिकाला पोषक वातावरण भेटणे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला पाणी द्यायचंच काम नाही पडलं पाहिजे असं म्हणतो बा मी, नाही का. पाणी द्यायचंच काम नाही पडलं, हे नॅचरलच आलं पाहिजे, वेळेवेळेवर पाणी आलं पाहिजे. आठ दहा दिवसाची गॅप दिली तर काही फरक नाही पडत, पण वातावरण कसं बसलं असलं पाहिजे, थंड थंड असलं पाहिजे वातावरण, गरमाट नसलं पाहिजे. गरमाटमध्ये शेंगड फुलगड हे चालूच राहते, पातीगडही होते नाही का, असं म्हणतो. म्हणून सांगतो वल कमी होते वरमावर जर तुम्ही पेरलं तर, आणि वरमार वरमातच त्या मुळ्या सुटते, गाठी सुटते. याच कारणासाठी आपला आजचा व्हिडिओ होता शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही नक्की पेरणी करा, कोणती उन्नती. तर तुम्ही यावर्षी कोणती व्हेरायटी लावणार आहे नक्की आपल्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.